तर मित्रांनो, ही जी गाडी आहे ही गाडी आहे पप्पू दादा गुंजाल यांची गाडी आहे आणि चिखली येथे झालेल्या फायनलमध्ये ही प्रथम क्रमांक मिळवलेली गाडी आहे. आयोजन नियोजन सुद्धा त्याहीच केलं होतं पप्पू दादा गुंजाले यांनी. तर दादा, कसं वाटत आहे की गाडी आपली फायनलमध्ये पहिली बसलेली आहे, तर काय कसं काय वाटत आहे?
हे बघा, मी सांगण्यापेक्षा आहे ना, हे आमचे आप्पा हे सगळे सूत्र हे हलवतात.
हां,
कसं हकलायची कसं नाही हकलायचे हे सर्व आहे ना, हे जुनी माणसं आहेत, बरोबर.
दोन्ही माणसं
जुनी माणसं थोडंसं आहे ना नॉलेज वेगळा असतो.
बरोबर, नॉलेज
यांना आता काम्यासमोर तुम्हाला नीट बोलता येणार नाही त्यांना, तसं बघायला गेलं तर.
हां.
पण तुम्हाला फेस टू फेस सांगतो, कसं होतं, आमच्या शर्यती होत्या पण नंबर आमचा आला. पण एवढा अभिमान मी सांगतो तुम्हाला ना, फायनलचा नंबर मारलाय असा म्हणजे आहे ना, नंबर मारलाय ना, चांगला अंतर टाकून नंबर मारलाय.
हो.
आणि त्यांच्या आमच्या हाताशी कोण हाताशी यांची आम्हाला साथ आहे ना.
तर आप- मला एक सांगायचं आप्पा, तुम्ही या क्षेत्रात बैलगाडी क्षेत्रात अं, जवळपास किती वर्षात काय सांगू शकता काय?
आज आठ दहा
आठ दहा वर्ष. आणि बैलगाड्या पण तुम्ही अनेक हा- हाकलल्या असाल, बरोबर आहे. तुम्हाला बैलांचा अंदाज सुद्धा पॉवरफुल असणार. तर बैलांची तुमचे नावं काय आहेत ते जरा जाणून घ्यायचे आहेत.
एक एक सोन्या आणि एक मंड्या.
हा जो आहे तो बैल आहे बंड्या आणि तो जो बैल आहे तो सोन्या.
हा बंड्या मंड्या.
मुलांच्या नावाने आपण आहे ना, हा बघा बैल आपण आहे ना नुसतं शौकसाठी नाही वापरत, लहान मुलासारखं आपण आहे ना बैल वापरतो.
तर मित्रांनो, चिखली येथे फायनल गटामध्ये दोन नंबरला आलेली गाडी आहे. नाव अनिकेत.
अनिकेत विकास विकास देशमुख पिंगळसे रोहा.
तर आज बक्षीसपात्र गाडी झाली, तर कसं वाटतं, आज काय सांगाल?
आज खूप आनंद झाला. पहिली शर्यत होती आमची आणि त्या पहिल्या शर्यत आम्हाला दुसऱ्या मध्ये मानकरी ठरलो.
हां,
आनंद गोष्ट आहे गुलालची.
ह्याच्या आधी कुठं आता हकललेले आहेत?
नाही, पहिली शर्यत आपली. हा बैल आम्ही नवीन घेतला आता दहा एक वीस दिवसापूर्वी.
आणि बैलांची नावं काय आहेत?
हा शिवा आणि तो पाखऱ्या.
हां, हा नवीन आहे आणि हा पा घरचाच आहे आपला.
हा नवीन घेतला आता, आपला घरचा आहे, कर्नाटकवरून आला.
गेल्या वर्षी याने फायनल मारलेली आहे ह्याच इथे ह्या बैलाने.
इथेच म्हणजे हा या इथे हा या बक्षीस पात्र झालेला आहे बैल आपला आणि तो बैल एकदम नवीन आहे.
ह्या झालेलं आहे.
तर आज बक्षीस पात्र झालात, तर तुम्हाला कसं वाटतं सगळ्यांना आज?
आनंद, खूप आनंद झाला आम्हाला.
खूप आनंद झाला.
यापुढे सुद्धा बक्षीस पात्र होते या आपल्या चॅनलकडून शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
अं,
तर मित्रांनो,
याला मागवतो ओके.
फाय फायनलला तिसऱ्या गटामध्ये आलेली गाडी आहे प्रसन्नादा सुर्वे. तर प्रसन्नादा सुर्वे, आज भाटातली पहिलीच शर्यत आणि पहिल्याच शर्यतीत बक्षीस पात्र झाले, तर काय सांगशील आज, कसं वाटतंय?
आता सुरुवात झाली आमची, त्या पद्धतीने बैल पण बरोबर आमचे पळाले.
हां, पळाले आता.
आता सुरुवात जरा आता आणखी जरा मेहनत जास्त वाढवू आम्ही.
हो, ते तर आहेत. बंदरात पण बक्षीसपत्र झालेत आणि भाटामध्ये पण बक्षीसपत्र झालेत, तर तुम्हाला खूप आनंद असेल. यापुढे सुद्धा बक्षीसपत्र हो या आपल्या चॅनलकडून शुभेच्छा.